खेळताना ट्रॅक्टरवर चढला, चुकून गिअर पडला, क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. बार्शीत 4 वर्षांच्या चिमुकल्याचा मृत्यू. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेळगाव येथे गुरुवारी अत्यंत हृदयद्रावक आणि दुर्दैवी घटना घडली. अवघ्या 4 वर्षाच्या शिवराज शेरखाने चिमुकल्याचा ट्रॅक्टरसह विहिरीत कोसळून मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावात विहिरीतून मोटार बाहेर काढण्याचं काम सुरू असताना ही दुर्घटना घडली आहे. यावेळी लहानगा शिवराज खेळता खेळता तिथे उभ्या असलेल्या ट्रॅक्टरवर चढला. त्याच्या हातून चुकून ट्रॅक्टरचा गिअर पडला आणि ट्रॅक्टर सर्व विहिरीत कोसळला. बेचक्यात अडकल्यानं मुलाला वाचवणं अशक्य ठरलं. तब्बल 12 तासांनी मुलाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शेळगाव परिसरात विहिरीतून मोटार बाहेर काढण्याचं काम सुरू होतं आणि विहिरीजवळ ट्रॅक्टर उभा ठेवण्यात आला होता आणि याचवेळी जवळच खेळत असलेला छोटा शिवराज खेळता खेळता ट्रॅक्टरवर चढला. चुकून हात लागल्याने गिअर पडला आणि क्षणार्धात ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. काही सेकंदात घडलेली ही दुर्घटना बघून सभोवतालचे लोक हादरून गेले. या घटनेनंतर शिवराजचे वडील संदीप शेरखाने यांनी मुलाला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. त्यांनी तात्काळ विहिरीजवळ धाव घेत आतमधली परिस्थिती पाहण्याचा प्रयत्न केला. गावातील युवकांनी कसलीही पर्वा न करता विहिरीत उड्या मारत शिवराजचा शोध सुरू केला. यावेळी अग्निशमन दल आणि स्थानिक पोलिसांना कळवण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Barshi.